विश्वसेवा शिक्षण संकुलाचा प्रगतीचा आलेख दिवसेंदिवस उंचावत आहे, असं प्रतिपादन आमदार सत्यजित देशमुख यांनी केलं. वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द येथील विश्वसेवा शिक्षण संकुलाच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राहुल महाडिक प्रमुख उपस्थित होते. यावेळी आमदार सत्यजित देशमुख म्हणाले की, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी विश्वसेवा संस्थेकडून दर्जेदार प्रयत्न केले जातात. हे परीक्षेमध्ये मिळवलेल्या यशाच्या मालिकेतून दृष्टिक्षेपात येते. शासनाकडून घेण्यात येणाऱ्या शैक्षणिक धोरणामुळे संस्थेची वाटचाल समाधानकारक आहे. असेच दर्जेदार कार्य पुढील कालखंडातही घडावे. यावेळी राहुल महाडिक म्हणाले, आजच्या स्पर्धेच्या युगात अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवण्यासाठी विश्वसेवा शिक्षण संस्थेची घोडदौड प्रेरणादायी आहे. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष उत्तम पाटील यांनी केलं. यावेळी आदर्श शिक्षक या पुरस्काराने चंद्रकांत जाधव, आदर्श क्रीडा प्रशिक्षक पुरस्कार प्रशांत पवार, तर उत्कृष्ट श्रमिक पुरस्कार सतीश पोवार यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. तसेच कलिका शिंदे, तेजस जाधव, समृद्धी शिंदे, आर्यन भानुसे, ऋतुराज जाधव, सार्थक शेळके, मयूर चंदने, स्वराज राऊत या विद्यार्थ्यांना विविध पुरस्काराने गौरवण्यात आलं. यावेळी अशोकराव पाटील, ज्येष्ठ नेते दत्तात्रय पाटील, रणजित पाटील, शिवाजी पाटील, प्रदीप पाटील, बाबासो पाटील, महादेव सावर्डेकर, शशिकांत पाटील, सागर पाटील, रोहित पाटील, प्रणल पाटील, रविराज पाटील, विश्वजित पाटील, प्रथमेश पाटील यांच्यासह संकुलनातील सर्व पदाधिकारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो हो सकता है वो सब करते हैं, जो नहीं हो सकता है वो करने वाला निश्चितपणे बाजीगर उसे कहते हैं. अशा पद्धतीनं हा बाजी लावणारा माणूस आहे. म्हणून उत्तमराव मला अनेक वेळा अनेक पद्धतीनं असणारे ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी त्यांची अशी छाप त्यांनी पाडलेली आहे. नाहीतर.